नमस्कार. मी दिवाळी म्हणून माझी एक दिवाळीची एक आवडीची कविता आहे ती सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे अक्कू बक्कूची दिवाळी आणि इंदिरा संतांनी ती लिहिलेली आहे. <clears throat> आला मामाचा सांगावा, अक्कू बक्कूला पाठवा. आला मामाचा सांगावा, अक्कू बक्कूला पाठवा. आली जवळ दिवाळी, दोघी येतील आजोळी. घरी मोटार आणीन, घेऊन दोघींना जाईन. दोघी आनंदाने फुलल्या, दोघी आनंदाने फुलल्या, आई भोवती नाचल्या. दारी मोटार येणार, मामा घेऊन जाणार, मामा आम्हाला नेणार, आम्ही आजोळी जाणार. आई मुळीच बोलेना, आई मुळीच बोलेना, काम हातच सोडेना. अक्कू सुजाण, अक्कू सुजाण थांबली, मिठी आईला घातली. काग मुळी ना बोलशी, सांग धाडते तुम्हाशी. घेऊन दोघींना जवळ, आई बोलली प्रेमळ. तुम्ही दोघीही जाणार, कशी तयारी होणार? बरे कपडे रोजला, कोरे चांगले सणाला. खण रेशमी मामीला, एक खेळणे बाळाला. नाही पगार अजून, कसे यावे हे जमून. दोघी मुळी न रुसल्या, दोघी मुळी न रुसल्या, दोघी निमूट उठल्या. काचा कवड्या खेळत दोघी क्षणात रंगल्या. उद्यापासून दिवाळी, घरी नाहीत चाहुली. उद्यापासून दिवाळी, घरी नाहीत चाहुली. नाही फटाके सामान, नाही खमंग तळण. दोन पणत्या दारात, दोन बहिणी घरात. बक्कू जराशी रुसली, बक्कू जराशी रुसली, अक्कू निमूट राहिली. दोघी बसल्या दारात, रस्ता उधळी दिवाळी. दोघी बसल्या दारात, रस्ता उधळी दिवाळी. आली मामाची मोटार, आली मामाची मोटार. अक्कू सांगते कानात, बक्कू ऐकते शहाणी. दोघी करीती स्वागत, मामा बसले चहाला. दोघी गळ्यात पडल्या, आत्या उद्याला येणार, आम्ही येतेच राहणार. नाही येणार येणार. शब्द ऐकोनी दोघींचे डोळे स्तिमित आईचे. किती किती ते सामान मामा आणती काढून. खोकी दारूच्या कामाची, खोकी परकर झग्याची. एक रेशमी पातळ, दोन डब्यात फराळ. नाही येणार म्हणूनी आहे दिलेले मामीनी.
नाही येणार म्हणूनी आहे दिलेले मामीनी, तुम्ही ताईच्या माळणी, दोघी गुणाच्या गवळणी. तुमचे गुपित कळाले, डोळे मामाचे भरले. आला मामाला गहीवर, घेता दोघींना जवळ, मामा जाताच निघून, आली दिवाळी धावून. नव्या झग्याच्या धोकात झोकात, नव्या झग्याच्या झोकात दारू शोभेची बरसात, नव्या झग्याच्या झोकात दारू शोभेची बरसात. सरसर कारंजी उडाली, तारा मंडळे फिरली, बाण उडाले नभात, ठोटो फटाके कानात. अक्कू बक्कूची दिवाळी अशी थाटात माटात, अक्कू बक्कूची दिवाळी अशी थाटात माटात.